Hello friend, good evening. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी पण आता बिलकुल मजेत आहे. तर आता जायचं ड्युटीवर, आवरायचे. एवढे फोन येतात सकाळपासून गावाकडून, इकडून तिकडून, मैत्रिणीचे, ह्याचे त्याचे, की वेळच भेटत नाही व्हिडिओ काढाय आणि झोप होत नाही. असं डोक्यात असं किचकिच किचकिच चालू असते माझ्या काही ना काही. व्हिडिओ कसं बनवा, कुठं बनवा, कधी बनवा, तिथून इथवर जाऊस तर वेळ कसा जातो तो कळत पण नाही आहे. तर चला, आता ड्युटीला जायचा टाईम झाला आहे, तरी पण म्हणलं एक 10 मिनिटाचा व्हिडिओ काढून घ्यावा. तर सगळ्यात आधी चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर जळगावमध्ये काल माझा सत्कार करण्यात आला. वुमन्स डे होता, त्याच्या निमित्ताने मला इन्व्हाइट केलं होतं सरांनी, घनश्याम मिश्रा सरांनी. तर त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. सर, खूप खूप तुमचे धन्यवाद, तुम्ही मला बोलवलं आणि माझा सत्कार केला आणि जळगावच्या सगळ्या पब्लिकनी एवढं इतकं प्रेम दिलं मला. मला मला कधी वाटलं पण नव्हतं की माझं जळगावमध्ये एवढं म्हणजे ओळख आहे. मला एवढे काही जवळच्या मैत्रिणी पण माझ्यावर जळणारे आहेत, माझ्या मागं माझी बदनामी करणार. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? तर मित्रांनो, मी बोलत आहे जळगाववरून, अभिरुची हॉटेलमधून. तर तुम्हाला जर आता मला कुठून कुठून लोक फॉलो करतायत माहीत नाही आहे, पण मी आता सध्या जळगावमध्ये जॉब करते अभिरुची हॉटेलमध्ये. इथं लोगो पण दिला आहे, नॅशनल हायवे शिव कॉलनीमध्ये. तर तुम्हाला जर जेवण करायला यायचं असेल तर इथं बसण्यासाठी खूप खूप फ्रेश आणि काय म्हणतात, मनाला असं प्रसन्न वाटणार म्हणजे बॅकग्राऊंड आहे आणि सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत आणि जेवणाची सोय पण मस्त आहे आणि इथली चव पण खूप छान आहे. तर जळगावमधल्या फेमस हॉटेलमध्ये मी काम करते. त्या दिवशी ओपनिंग झाली हॉटेलची, ओपनिंग दिवशीच आले, पण मला ब्लॉग बनवायला वेळ भेटत नाही, तर त्यासाठी मी नाही का थोडा वेळ काढून व्हिडिओ बनवते. तर कोणाला ज्यांना जेवायला यायचं असेल जळगावमध्ये तर त्यांनी अभिरुची हॉटेलला एकदा नक्की भेट द्या. मी तिथंच आहे आणि इथं तुम्हाला पनीरमधला कुठला पण डिश असला, खावा असं वाटला डिश पनीरमधला, तर तुम्हाला तो इथं भेटणार. आता हे मसाला पापड आहे, तर मसाला पापडमध्ये पण 2-4 प्रकार आहेत. प्लस बटर मिल्क आहे, म्हणजे बरेच काही वस्तू आहेत ते चांगले आणि खूप चवदार चविष्ट असं इथे जेवण भेटतं. खूप छान, मला तर खूप आवडलं आणि खूप गर्दी पण असते या हॉटेलला. तर एकदा नक्कीच भेट द्या. तर आम्ही जळगावमध्ये नवीन रूम बघायला आलो. तिथं खूप मस्त रूम आहे, हे बघू शकता, हे सगळेजण बघताय स्टाफ हॉटेलचे. ये नीचे खाली जायला का आपण? झालं आपलं काम झालं, रूम बघून झाली. आता हॉटेलच्या जवळ रूम जायला यायला खूप लांब पडत होता आम्हाला, त्यामुळे आम्ही आलतो रूम बघायला.
हे बघा, ही माझी पार्टनर आहे.
और भी लोग हैं, जो सारे स्टाफ है.
और वो सब लड़के लोग भी यही रहेंगे, वो जो वहाँ रहते हो? एक ये एक अभिनंदन, जागृति.
और जो दीदी लोग.
तो अभी एक मेरी फ्रेंड है ना, उधर जा रही थी मैं उसको पूछने के लिए, रूम है क्या खाली.
फ्रेंड बघू शकताय, हा इकडं हायवे आहे आणि इथून हॉटेल जवळच आहे. ते बघा, ते पोपटी कलर दिलाय ते हॉटेल आहे आणि पावसाचं वातावरण झालंय. काय जॉबवरती मला वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला. काय सांगणार तुम्हाला, माझ्या मैत्रिणी वरून गोड बोलतात, खाली पाय तुडवतात. जे पुण्यामध्ये ज्या मैत्रिणीकडे मी गेले होते, आज त्याच मैत्रिणी माझ्या किती बुराया मागं केल्या यार. खूप दुःख झालं, पण पुन्हा म्हणलं यार सोडा, आपल्याला वाईट बोलणारे खूप जण आहेत, त्यामुळे आपण कोणाचं लोड नाही घेतात. तिच्यासारखे कित्येक आहेत माझ्या आयुष्यामध्ये जे मला वाईट बोलतात, त्यामुळे मी लक्ष देत नाही. खुल के जिंदगी जीने का. लेकरं आराम तिकडं अभ्यास करते, शाळेमध्ये आहेत. मी इकडं जॉब करायले, मस्त व्हिडिओ वगैरे पण बनवायले. त्यात मला मान सन्मान पण भेटला जळगावमध्ये. जळगाव जिल्हा विदर्भामध्ये आले मी, असं समजू नका की कुठलं जळगाव म्हणून. आणि लय जणाला तर माझं हसू आहे की मी कुठं कामावर टिकत नाही, काम सोडून जाते, माझ्या कोणी नादाला लागू नका. हो बाबा, कोणी नादाला लागू नका, नाहीतरी कोण कुणाचं नाही, कोण शेवटपर्यंत टिकत नाही. एकटा जीव सदाशिव. त्यामुळं मला कुणाचीही गरज नाही. देखो हा मॅडम कैसे हस रही, देखो. हां, तिकडं तोंड केलं. हे सगळे हिंदी बोलतात आणि खूप चांगला स्टाफ आहे. सगळे आम्ही मिळून मिसळून राहतो. आज त्यांच्यामुळेच मी नोकरीला आहे. तर ज्या माणसाने लावलं होतं त्याने तर माझी लायकी काढली, अवकात काढली, अपमान केला, बेइज्जती केली आणि निघून गेला. पण मालकानंच मला ठेवून घेतलं. तो आले बघा सगळे रूम बघून. <laughs> तर चला, भेटत राहू आपण, बोलू आता तुमच्यासोबत संध्याकाळी, कारण आता माझी ड्युटी आहे दुपारी 2 ते 11पर्यंत आहे ड्युटी. तर 11 वाजता व्हिडिओ बनवणार आहे, कारण मला व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटत. सकाळी झोप होत नाही, झोपेतून उठल्यावर व्हिडिओ बनवा वाटत नाही लगेच. त्यामुळं तर तुमच्यासोबत भरपूर काही काही गोष्टी शेअर करायच्या. तर सपोर्ट करा, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, बघा एकदा अभिरुची. <clears throat> आले बघा आत्ता घरी ड्युटीहून जस्ट. आता चला म्हणलं राहिलेला व्हिडिओ कंटिन्यू करा. खूप झोप येते, पण व्हिडिओ काढल्याशिवाय पर्यायच नाही, त्यामुळे चला म्हणलं. क्या रे, वीडियो बना रही है?
मुझे लगा कि उनकी बात.
किसकी बात है? मैं तो खुद वीडियो बना रही हूँ.
अरे नहीं, तुम, मैं सुनना चाहती थी उनकी, तुम वीडियो बनाए तो
वो अपने अपनी बात कर रहे हो लाईफ की. तर डोळ्यामध्ये खूप झोप दाटलेली आहे आणि झोप येते. चला म्हणलं एक व्हिडिओ कंप्लीट करावं.
डोकं पण फार दुखतंय कारण झोप नाही भेटत खरंच यार.
में बनाई थी वीडियो रेस्टोरेंट में.
आ? हाँ, बनाया था ना तो. आता हे काही लोक आहेत, ह्या मुली आहेत, ह्यांची काहीच मजबुरी नाही, पण ते उगं बाहेर फिरण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी जॉब करतात. पण मी एक अशी मुलगी आहे की मला का माझं जॉब केल्याशिवाय भागतच नाही असं झालेलं आहे. आणि जॉब करावं तर यूट्यूबवर व्हिडिओ नाही बनवू शकत, व्हिडिओ बनाव तर जॉब नाही करू शकत, असं कंडिशन झालेलं आहे माझं. आज तर मला एवढं टेन्शन आलं आहे की आज माझ्या मुलीला मी फोन केला होता शाळेवर, एकतर लेकरं घरी पण नाही येत आणि ते शाळेमध्ये ना फक्त रविवारीच त्यांना फोनवर बोलायला भेटते, एरीवारी फोनवर पण बोलू देत नाही, फोन उचलत पण नाही. नाविलाज आहे. लेकरांना वाटतं मम्मीचा फोन येत नाही, मम्मी बोलत नाही, दर रविवारी भेटायची वेळ. मी तिथं असल्यावर तर दातेच मला किती काही बोललं तरी, पण जर आता मी लांब आले, माझ्या मुलीनं मला प्रश्न विचारला की मम्मी तू कधी येणार आहे, या रविवारी येणार आहे का, तेव्हा तिला काय उत्तर द्यावं हे समजत नव्हतं मला. कारण मी इतक्या लांब 500 किलोमीटर दूर आले, माझा महिना पण भरला नाही अजून, मला मध्येच तर पळता येत नाही, खूप लांब आहे आणि आपली मजबुरी सगळ्यांना माहिती, त्यामुळं ते लोक सोडत पण नाही आहेत कामावरूनच. तर काय उत्तर देणार मी त्या लेकरांना? लेकरांना एवढे मन छोटं करायला त्यांचं की विचारूच नका. एवढं मन छोटं करतायत की अक्षरशः मला आ कोण आहे?
बाप रे, तो फेमस हो गई हूँ. मोनालिसा.
हां. तर लेकराला समजून सांगितलं की बाबा मुलीला, बाबा शिका राहा, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला शेअर करा, काही लपवू नका म्हणलं. पण असं मनामध्ये बिलकुल ओझं राहू देऊ नका, माझी मम्मी कशी येत नाही काय नाही. मी आहे म्हणलं बाळा, तुमच्यासाठीच घर सोडलंय मी, तुमच्यासाठीच मला करायचंय. माझ्यासोबत स्टाफ आहे तो, तर तो मला एवढं सांभाळून घेतो की म्हणले एक बाप तर नाही पण एक आई आहे, त्या लेकरांकडं आपण तिला पाठवू, ॲडजस्ट करू. आणि मला इथं जळगावमध्ये म्हणजे खूप लांब आहे माझ्यासाठी मला जॉब चांगला भेटलाय पण खूप लांब भेटलाय यार, मी काय करू मला काही कळत नाही. आणि ज्या माणसाने लावलं ना त्या हरामखोराने तर माझी खूप बेइज्जती केली आणि मला कामावून पण काढलं होतं, पण मालकाने परत मला बोलवून घेतलं. कसं असते, देव तारी त्याला कोण मारी. त्यांनी जरी काही म्हणजे माझ्याबद्दल वाईट विचार केला तरी तो बघणारा आहे, त्यामुळं ठीक आहे. पण मी खूप लांब आहे यार, मला लय दुःख आहे या गोष्टीचं. आणि जो अंबाजोगाई जॉब होता ते काही लोकांनी मला राहून दिलं नाही तिथं, मला खूप म्हणजे कामावून काढलं. त्यांना काय भेटलं काय माहिती मला कामावून काढून, लय अवघड आहे.
फेंकी, फिर एमडी को लगा होगा जो भी लगा होगा.
नाही करावं तरी अवघड आहे, करावं तरी अवघड आहे.
ये बात आज तक पता नहीं पड़ी कि क्यों बोला, क्या बोला, नहीं पता पड़ी. लेकिन ये बोला कि इन लोगों को ये सब कर रहे हो, पुणे से बोला. तो मैंने ये बात क्या हो गई कि आपने ऑन ड्यूटी हमको बिठा दिया? तो बोले पुणे बोले तो आप बैठे बैठे खाइए ना, आपकी जब तक सैलरी नहीं होती आप लोग नहीं बैठे. मैंने उसको बोला, मुझे
मच्छर चावते.
रीजन बता दो, नहीं दे रहा पैसे, कोई बात राम नहीं दे रहा, आप गोलू को दिलवा दो, हम कल चले जाएंगे.
थकून गेले बघा, झोप भेटत नाही.
तेरा करूँ मैंने कहा, मेरा रहने दे भाई, गोलू का करवा दे, तेरे
मजबुरी किती मोठी हो. त्या लेकरांना बाप नाही ते नाही, पण एक माय पण सहारा नाही देऊ शकत. काय बोलावं मला तेच कळत नाही.
ओपनिंग करवाई, हम लोग ने ओपनिंग करवाई.
मी ठीक आहे हो, माझी चालली जिंदगी. आज मी जवान आहे, तरुण आहे, मी काही पण काम करते राहते. मला पण माहित नाही उद्या काय होईल माझं पण. पण मी आहे तोपर्यंत जिवंत. मी त्यांच्यासोबत नाही राहू शकत, त्यांच्या लहान वयात त्यांना प्रेम नाही देऊ शकत. देवानं बापाचं तर प्रेम हिसकावून घेतलं. एक माणूस माणसाचा असून त्याला कधी कदर आली नाही पोटच्या लेकराची, पण मी कदर करते, देव मला कदर नाही करू देत. काय करू मला काही कळत नाही.
बहुत एटीट्यूड में था तुम लोग को, बोले ये है
माझा खूप मोठा जीवनातला सहारा ते दोन लेकर आहेत. माझं आयुष्यच त्यांच्यासाठी जगायलंय मी, बाकी काहीच नाही.
आपको स्टाफ मिलेगा, हमको काम है, लेकिन वो स्टाफ नहीं मिलेगा जो आप अभी गए.
कुठल्या थरावर माझं आयुष्य चाललंय ना, माझं घर थांबलंय ना घर बसलंय. नवरा तर एकीकडे झाला, लेकरं एकीकडे झाले आणि मी एकीकडे झाले, फक्त दोन पैशासाठी. नाही करावं तर कोण देणार आहे? आपल्याला देणारा सहाराच कोणी नाहीये. आईवडिलाची परिस्थिती बिकट आहे. मला आईवडिलाला दुःख नाही द्यायचं, त्यांना दुःखात नाही बघायचं, त्यामुळे मी खूप लांब आले.
नहीं, वो एमडी नहीं दे रहा है वो.
खूप ट्राय केलं खूप ठिकाणी, पण लोकांनी माझा फक्त फायदा घेण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी खूप चांगली मुलगी, पण मी जिथं पण जॉबला जाते ना तिथले लोक माझा फायदा घ्यायचं बघतायत. त्यामुळं मी कोणाशी भांडत नाही, काय नाही, डायरेक्ट तिथला जॉब सोडून देते बस. आणि ह्याच्यामुळे माझ्या नोकऱ्या जातात. लोकांना वाटतं ही कुठंच कामावर टिकत नाही, हिचा गुन्हा आहे, पण माझ्या मागं काय कारण आहे ते फक्त मलाच माहिती आहे, तुम्हाला काही माहिती नाही. आता पियुषन हॉटेलमध्ये खरंच एक एक लोक इतकं बेकार होते. तर अंबाजोगाईचं हॉटेल होतं, तिथं चांगला जॉब होता माझा. तर एका बाईनं भांडे थोडे वाकडे तिकडे पडले होते माझ्याकडून, मी वेटरच होते तिथं पण. तर त्या टायमाला तिने मला म्हणली, कसली आहेस ग, तुला अक्कल नाही का, बारा भानगडी मला शिवीगाळ केली. मग मी मॅडमला कंप्लेंट केली. तर मॅडमला का कंप्लेंट केली म्हणून माझ्याशी तिनं दुश्मनी धरली आणि मॅडमला रोज चाड्या सांगून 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 मला 30 दिवसाच्या आत तिनं जॉबवरून काढायला लावलं. मी त्यांना रिक्वेस्ट पण केली होती, पण त्यांनी ऐकलं नाही. त्यांना परिस्थिती माहीत होती तरी पण ऐकलं नाही.
तुम बाहर ले आओ। तो मैंने ये जरूर तुमको मिलने, हमको तो फिर मिल ही जाएगा, हम तो बैठे ही हैं काम के लिए और
असं लोक वागतात, लय अवघड आहे. आता हा विषय बोलायचा म्हणजे कशामुळं, माझी एक मैत्रीण आहे पुण्यामध्ये, मी तिला लय जवळचं मानत होते.
मैनेजर स्टाफ की धमकी मत देना सर.
मी तिच्या घरी पण गेलते बघा पुण्यामध्ये, तिच्यासोबत व्हिडिओ पण काढलेत, कोलॅबरेट केला होता व्हिडिओ.
को विनय को इतना गंदा गंदा
ज्यावेळेस मी तिच्या घरी गेलते ना त्यावेळेस तिचं ते खोटारडेपणा बघून मला राहू वाटलं नव्हतं तिथं. तर ती लोकांपाशी सांगते ती चांगलीच नाही, ती कुठंच कामावर टिकत नाही, तिला कुणी ठेवून घेत नाही, तिच्या नादाला लागू नका.
सामने आए इन लोग का अभी
एखादी व्यक्ती जर तिला कॉन्टॅक्ट मागत असेल ना तर त्यांना माझ्याबद्दल असं शेअर करते. आणि मला तर इकडं म्हणती माझी बहीण, बोल ना बाळा, बोल ना पिल्ल्या, असले शब्द वापरती. जसं काय लयच प्रेम होतं चाललंय तिचं असं बोलते. पण तिच्या मनात किती खोट आहे ते मला आज कळालं. म्हणजे एक लेडीज आहे, त्या लेडीजला माझा नंबर पाहिजे होता. खूप तरसली ती माझा नंबर घेण्यासाठी, कारण तिनं माझे व्हिडिओ बघती तेव्हा तिला या व्हिडिओच्या माध्यमातून कळले की ही मुलगी काय आहे ती आणि ही मदत करू शकना आपली, तिला मदतीची गरज आहे, ती पण एकटी राहती, तिला जॉबची गरज आहे, तिला माझी मदत पाहिजे होती. तर त्या मुलीनं तिला काय सांगावं की तिच्या नादी लागू नका, तिच्या संपर्कात राहू नका, माझ्याकडं पण आलती, मी हाकलून दिलं तिला. अगं काय बोलतेस तू? <laughs> आणि हे बघ, तुझी मदत मला तवा बी घ्यावं लागली नाही आणि आत्ता पण मी घेणार नाही. किती तुला बुराया करायच्यात ना ते कर, तू किती धुतल्या तांदळाचीस ते मला माहिती आहे. जास्त मला तुझ्यापाशी बोलायचं नाही, कुठतरी दुःख वाटलं म्हणून हे गोष्ट दोन गोष्टी शेअर करायला. मित्रांनो, कुठलीच मैत्रीण जीवलग नसती. एखादीच मुलगी भेटली तुम्हाला तर चांगली भेटल, नाही तर ही असल्या मुली असतात ज्यांना आपलं प्रगती होईलेली देखवत नाही. जसं मी आता फेमस झाले, आज जळगावमध्ये माझा सत्कार झाला, खूप खूप लांब कॉन्टॅक्ट आहे माझं, तरी पण त्या मानानं बरंच फेमस झाले मी इंस्टाग्रामवर. यूट्यूबवर झाले असते तर मग ते किती जळाले असते काय माहिती. यूट्यूबवर माझं लक्ष नाही, यूट्यूबला मला सपोर्ट नाही, त्यामुळे मी काही करू शकत नाही. पण मग तर लईच जळाले असते. पण परमेश्वर मला ना फक्त माझं पण बघायला माहीत नाही किती दिवस बघणार आहे ते, पण मी हार नाही मानणार. मी माझे प्रयत्न करत राहणार, माझ्या प्रयत्नाला यश एक दिवस नक्की येईल. आणि मला अशा मुलींच्या नादी लागायचं नाही. ती मला खूप खूप वाईट बोलली, खूप तिच्यापाशी तिने मला सगळं सांगितलं. माझ्या म्हणजे मन दुखल्यासारखं झालं कुठंतरी.
ये चालू कर लेने हो गया.
नहीं.
ये रुक रुक रुक, इसका मुझे दे दो ना, फंस रहा है कपड़े में.
क्या?
नाखून निकल गया है, दुख रहा है, टूट रहा है.
मेरा था लेकिन कहाँ गया पता नहीं.
जबलपुर में कोई बोला भाई मेरा कोई
ये फोन लगाया जबलपुर।
ओ
फौज में है, वहाँ खाना बनाऊंगा, ये करूँगा, ऐसा सीन था। घर ले जाता, घर लेके गया मेरे को। मैं बोला ठीक है चलते हैं घर। हम घर गए दोनों जन होली में।
हाँ।
पहले हम वहाँ घूम के आओ, मथुरा वृंदावन सब घूम के आओ।
हम्म।
क्या करूं?
फिर मेरी टिकट बनी थी 1 तारीख की।
हम्म।
तब मैं कहा चल, तो कहा था मैं जाऊँगा, मेरे घर वाले गैरेज खोल खोल रहे हैं।
नेहा दीदी,
मैं कहा ठीक है भाई।
हाँ।
वो है क्या नैन कटर?
हाँ।
वो नाखून काटने का?
नहीं है यार।
फिर उसके बाद क्या बोलते हैं, मैं बोला ठीक है भाई तू मत जा।
अरे मेरे नाखून निकल गया, दुख रहा है।
अब जिस दिन मेरी टिकट 1 तारीख को, उस दिन क्या बोलता है, बोलता है भाई मैं भी चल रहा हूँ। सवेरे बोलता है मैं भी चल रहा हूँ।
हम्म।
तो मैं बोला ठीक है। शाम के फिर बोलता है नहीं मैं नहीं जा रहा हूँ।
कैंची का।
हम्म।
मैं बोला ठीक है, मैं आ गया, अकेले आ गया।
हम्म।
फिर 15 दिन बाद आखिर फिर से जनीला आया मेरे साथ। 15 दिन बाद वो अकेले आ ही गया। फिर ऐसे हर्ष के साथ हर्ष को ले गया जबरदस्ती करके उसको होली में आ गए ले गए। हर्ष नहीं जाने वाला था, वो जबरदस्ती करके ले गया हर्ष को।
आणि एकतर मी कामावर असल्यामुळं सॉरी, मला व्हिडिओ काढायला भेटत नाही आहे.
बोलता है चल। मैं बोल दिया उसको, समझा दिया हर्ष को, भले मेरी लड़ाई हो गई थी, भले मैं वहाँ गया था, लेकिन उसको समझा के गया भाई तू समझा के जाके बोल, बेटा मत जा, वो ससुराल उठा ले जाएगा, वो घर में खाना देगा, मेरे को पता है, वो 100% है।
माझे चॅनल मायनसमध्ये आहे सध्या, मला माहिती आहे, खूप दुःख आहे त्या पण गोष्टीचं. काय करणार, सगळ्या गोष्टी अटेंड करणं होईनात मला, जॉब पण व्हिडिओ पण. आणि मला व्हिडिओ शूट करायला पण कुणाचा सपोर्ट नाही आहे.
वो उसकी जो एक लड़की है शांति, वो गर्लफ्रेंड का नहीं है, और वहाँ तो घुमाता है, उसका भी 100% है, उसका घुमाएगा, उसको कुछ पता नहीं आएगा वो, ठीक है ना।
त्यामुळं माझी मुलगी जोपर्यंत होती तोपर्यंत तिनं माझे व्हिडिओ वगैरे शूट केले, पण आता ती शाळेला गेली आंबेजोगाईला, त्यामुळं हॉस्टेलला राहावं लागतं.
घर जैसे पहुंचा, एक महीना 15 दिन हुआ, फिर
मग घरी कोण शूट करणार, आईला ते येत नाही व्यवस्थित.
हर्ष फंस गया बलून
त्यामुळं मी आले जॉबसाठीच आणि खूप दिवसानं जॉबसाठीच बाहेर फिरते मी,
फिर उसके मैं लड़के को एक तय किया, लड़का फोन आया, फिर उसके साथ भाग गया।
त्यामुळं जॉब करत नाही. तर चला, माझं खूप डोकं दुखते, मला जास्त नाही बोलू वाटत.
और 15 दिन बाद फिर आया, फिर से आ गया
करो चालू करो
आपण सकाळी भेटूया.
वो।
दीदी, चालू करो.
Good night. Good morning. आता झोपेतून उठले, ब्रश वगैरे केलाय आणि आपला व्हिडिओ काढायला चालू केला आहे सकाळ सकाळी. सकाळी म्हणलं नाही म्हणलं तरी 11 वाजले, सकाळचे 11:30 वाजले. आता आंघोळ करून घ्यायची, आंघोळ पण करायची. पण चला म्हणलं थोडंसं तुमच्यासोबत गप्पा छप्पा माराव्या. तर आता मला बारामतीवरून फोन आला होता शूटसाठी. तुम्हाला काय सांगणार, मला शूटसाठी इतके फोन येलेत, पण मी जॉबवर अडकले, त्यामुळे मला काहीच करता येत नाही. जेव्हा आपण नोकरी करतो ना त्या टायमाला खरंच असे कामं करता येत नाही. हे बघा दुःख झालते, खूप त्रास होत होता, आता अशी झाले जखमा दुखाची. तर ठीक आहे, मी काय बोलत होते, मला बारामतीवरून एका डायरेक्टरचा कॉल आला होता आणि ते मला शूटसाठी बोलवतात आणि ते मकरंद अनासपुरेची कॉफी करताय. मला खूप छान वाटलं. आणि जळगावमध्ये पण आपला सत्कार वगैरे झाला, सगळ्या माणसांनी कितीतरी पब्लिक माझ्यासोबत फोटो वगैरे काढत होते. त्या टायमाला मला भारी वाटलं. मला कधी वाटत पण नव्हतं की मी माझ्यासोबत कोणी फोटो काढेल किंवा मला कोणी बोलणार आहे किंवा मला भेटायला तरसतात, फोटो काढायला तरसतात. पण आज तिथपर्यंत पोहोचले मी, मला खूप छान वाटते. भले मी इंस्टावर नसले, यूट्यूबवर नसले तरी इंस्टाला पोहोचलेले आहे. आता ड्युटीवर आले बघा, मी एकटंच जेवायला घेतले, जेवाय बसले. राहिलेला व्हिडिओ मला बनवताच आला नाही, कारण तुम्हाला सांगत होते बारामतीवरून फोन आला होता मला आणि ते म्हणतायत की त्यांचं इलेक्शनचं शूट वगैरे आहे, त्या शूटसाठी मला इन्व्हाइट केलं आहे त्यांनी. तर त्यांनाच बोलत होते खूप वेळ, कारण त्यांचा पहिल्यांदा कॉल आला होता मला. त्यांची काही एवढी खास ओळख नव्हती. ते पण चांगले यूट्यूबर्स आहेत, पांडुरंग वाघमारे, संध्या सपकाळ, त्यांच्यासोबत त्यांनी वेबसिरीजमध्ये काम केलेलं आहे. त्यांचं काहीतरी इलेक्शनचं वगैरे शूट आहे, त्याच्यासाठी बोलवलं आहे. त्यांच्यासाठी ते इलेक्शन वगैरे सुरू होणार आहे बारामतीमध्ये, तर त्यासाठी मला कॉल आला होता. तर हे बघा, जेवण करते. शेवभाजी, हे गिरवी आहे पनीरची आणि तंदूर रोटी आणि इकडं भात ठेवला आहे बघा. तर आज तरी बऱ्यापैकी जेवण झालं. तर या जेवण करायला. जेवते मी, जेवत जेवत तुमच्यासोबत थोडं बोलते.
नहीं यार.
आणि आता मला कमेंट काय केली की असं नाचल्यावर हिला नवरा कशाला नेईन नांदायला आणि हिला कोण सांभाळेल. पण मला नाचायच्या अगोदरच सोडले हे तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा बी मी नाचत नव्हते, संस्कारी मुलगी होते मी. मला परिस्थितीनं बदलायला लावलं. तुम्हाला एवढं का कळत नाही की एक बाई स्वतःच्या लेकरासाठी एवढं स्ट्रगल करते? आज 500-600 किलोमीटर मी आज माझं गाव सोडून 10-12 हजार पेमेंटसाठी इथं कामाला आले, दोन लेकरासाठी, संसारासाठी. थोडंच आले, मला हाऊस म्हणून आले, कशामुळे आले सांगा तुम्ही. आणि एन्जॉय करत करत माझं आयुष्य जगते. आभाळ एवढं दुःख असताना सध्या मी एवढं सगळं सहन करून आयुष्य जगते, हे का तुम्हाला दिसत नाही? माझं नाचणं गाणं का दिसते मला सांगा. येईल माझी पण वेळ एक दिवस येईल, कारण मी एक प्रामाणिक मुलगी आहे. त्याचा फायदा कुठंतरी होईल, नक्कीच होईल. तुम्ही बोलत राहा, काही प्रॉब्लेम नाही, बोलणारे भरपूर आहेत.
वीडियो कौन बनाया?
बोलू ना. जानवी मेंशन की मुझे. फ्रेंड कसं असते ना, आयुष्य एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा आणि दुसऱ्याला पण जगू द्या. कारण मी माझ्या आयुष्यामध्ये स्ट्रगल करते आणि स्ट्रगल करत असताना मला खूप काही फेस करावं लागते. तर त्यामुळं ना तुम्ही माझा म्हणजे वेगळा अर्थ करून घेऊ नका की असं करते तसं करते. अरे जीवन हे एकदाच आहे. तुम्हाला माहिती आहे ना अहमदाबादमध्ये काय झालंय ते, हे विमान प्रकरण झालं, त्याच्यामध्ये कित्येक लोक गेले. त्यामुळं सांगता येत नाही आपण आज आहेत तर उद्या नाही आहे. ही लाईफ ना एन्जॉय करून जगा आणि व्हिडिओ काढणं काही वाईट नाही आहे, कळालं का? ज्याची त्याची आवड असते आणि तो माझा छंद आहे, तो जोपासते. मला काही पैसे भेटले नाही, शेवटी मला कष्ट तर करावंच लागते, पण साथ साथ व्हिडिओ पण ठेवलेत मी. आणि व्हिडिओ बनवाय पण वेळ नाही, टाईम पण भेट नाही मला, त्यामुळे का आता जेवत जेवत व्हिडिओ बनवायला लागले.
विचार करा, एक मुलगी दोन लेकरासाठी,
हां.
दोन लेकरासाठी.
ये मग कधी भेटायला.
माझे लेकरं कुठं? अक्षरशः मुलीचा जीव असा थोडा थोडा होत होता की मम्मी तू उद्याच्या रविवारी ये.
काय सांगितले?
500 किलोमीटरहून लांब आले मी, कसं जाणार?
क्या हो गया?
मला प्रश्न पडलाय खूप मोठा.
काय विषय झाला?
अरे एखादा व्यक्ती जर संघर्षातून बाहेर, एवढं काय सोपं नाही एकटं आयुष्य जगणं म्हणजे.
अरे बापरे. तुझं केलं त्याचं केलं का नाही तुम्ही?
एवढ्या त्रासातून हिंमत हिंमत करून जिथं लात मारी तिथं पाणी काढत आले आणि जगत आले आतापर्यंत.
त्याच्यात आलं का नाही? चालू आहे. अच्छा.
एवढं सोपं नाही आयुष्य काढणं एकटं. मला माहिती आयुष्य अनमोल आहे, जीवन अनमोल आहे.
अरे बापरे.
एकदाच ते, बार बार नाही माणसाची जिंदगी. त्यामुळं मग आनंदानं जगायचं, जे आहे त्याच्यामध्ये मी समाधानी आहे.
हो, काय सीन झाला?
आज माझ्याकडे सेविंग नाही, पैसे सेविंग नाही आहेत, घरदार नाही आहे, आहे ते सगळं आईवडिलाचं आहे. मला आईवडिलाच्या प्रॉपर्टीत हक्क घ्यायचा आहे किंवा मला त्यांना त्रास द्यायचा आहे असं अजिबात करायचं नाही मला.
नाही, बिलकुल नाही.
त्यांचा हक्क त्यांनाच राहायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
थोड़ा जल्दी खा मैडम, हम खाना नहीं खाए हैं, हम भी खाना नहीं खाए हैं। आराम से मत खा.
हो, ते बरोबर.
हम लोग लगे हैं ऐसे ही.
असा विषय आहे.
खाना तक नहीं खाने दे रहे यार तुम.
थोड़ा जल्दी करना मैडम, जल्दी खाओ थोड़ा.
आप भी बैठे हो ना खाने के लिए.
मग राहू बिलकुल.
क्या दो तो टेबल चल रहे हैं ना.
कुठे तुझं? मी कामावर, मी लावू का तुला थोड्या वेळात फोन?
बघितलं? आता जेवाय बसले, 5 बी मिनिट झालं नाही तर पोरगा कसा बोलतोय.
हा, लाव.
हे हे फक्त मला माहिती आहे माझ्या मागं काय माझं बॅकग्राऊंड आहे आणि ते सगळं सहन करत करत मी इथपर्यंत आले आणि करणार. माहीत नाही पुढे चालून भविष्यात काय होणार आहे ती, पण माझं एक स्वप्न आहे की मी हो तरी पूर्ण पण झाले. आणि एवढं आहे की माझा इन्कम चांगला नाही आहे, पण तो पण आज ना उद्या होईल ह्याची मला गॅरंटी, कारण मी खूप इमानदार, नेक आणि सरळ मनाची मुलगी आहे आणि देव त्या इमानदार माणसाचं कधी पण चांगलंच करतो. एवढं मात्र थोडा वेळ असते, वेळ जाईल पण चांगलं होईल. आणि नाही नेऊ द्या मला नवऱ्यानं. तुम्ही जे कमेंटमध्ये म्हणताय ना असं नाचते म्हणून हिला नवरा नेत नाहीये, नांदवत नाहीये, असले चाळे करते म्हणून, तर ठीक आहे, मला नाही नेऊ द्या, मला कुणाची गरज नाही. मी स्वतःची लाईफ जगायला स्टेबल आहे. ठीक आहे, सुख दुःख आडी अडचणी चढ उतार येतो माणसाला, पण त्यातून मी बाहेर पडायला समर्थ आहे. आज माझ्या जवळच्या मैत्रिणी सध्या मला साथ द्यायला नको म्हणतायत, त्यांना मी जीवाच्या पेक्षा जास्त समजलं आतापर्यंत, पण मला गरज नाही आहे, मी स्वतः खंबीर आहे. नाहीतर ह्या माझ्या जीवनामध्ये आपण एकटेच आलोत आणि एकटेच जाणार आहेत परत. त्यामुळं मी कुणावर अवलंबून, कुणावर आधारित राहत नाही, स्वतःवर विश्वास ठेवून जगते मी. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुमच्यासोबत खूप काही शेअर करायचे.
त्याआधी तुम्ही चॅनलवर कोणी नवीन असाल ना, तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि होईल तितका सपोर्ट करा. आणि कमेंट करताना विचार करून करा, कारण समोरच्या व्यक्तीला पण लागते. ते जे तुमचे शब्द आहेत ना, ते कमेंटमधून तुम्ही बोलताय, डायरेक्ट नाहीत, पण तुमचं ते खरं आहे. असं नाही की तुम्ही काहीतरी बोललात, निघून गेलात, पण समोरच्या माणसाला पण त्या गोष्टीचं कुठेतरी दुःख होते. त्यामुळे चांगले प्रोत्साहन द्या, चांगले कमेंट करा, चांगले मार्गदर्शन करा. तर चला, भेटत राहू.